श्री स्वामी समर्थ. अनंत व्रत हिंदू धर्मातील एक पवित्र व्रत आहे. हे व्रत भाद्रपद शुक्ल चतुर्दशी दिवशी म्हणजेच गणेश विसर्जनाच्या दिवशी केले जाते. भगवान अनंत म्हणजे श्री विष्णू यांची पूजा या दिवशी केली जाते. याला अनंत चतुर्दशी व्रत किंवा अनंत पद्मनाभ व्रत असेही म्हणतात. या व्रताचे फायदे आता आपण बघूयात. घरात धन, धान्य आणि समृद्धी वाढते. या व्रतामुळे वैवाहिक जीवनात शांती, प्रेम व सौख्य वाढते. पूर्वजन्मातील पापाचे क्षालन होते. भक्तांच्या मनातील इच्छा पूर्ण होते. व्रती आणि कुटुंबावर संकटे व अडचणी टळतात. हे व्रत कसे करावे आता आपण बघूया. सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावे. पूजास्थान स्वच्छ करून भगवान विष्णू किंवा अनंत पद्मनाभाची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी. कलश स्थापन करून त्यावर नारळ व लाल वस्त्र ठेवावे. पूजा साहित्यामध्ये अनंत धागा म्हणजे लाल रंगाचा दोरा ज्यावर चौदा गाठी मारलेल्या असतात, फूल, तांदूळ, फळे, नैवेद्य, पंचामृत, दीप आणि धूप असे साहित्य घ्यावे. तांदळावर श्रीविष्णूची प्रतिमा किंवा बाळकृष्ण शालिग्राम ठेवून पूजा करावी. पूजेचा विधी आता आपण बघूया. भगवान विष्णूला जल, गंध, फूल, नैवेद्य अर्पण करावे. अनंत कथा श्रवण किंवा पठण करावे. यात श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितलेली कथा आहे. पूजा झाल्यावर अनंत धागा उजव्या हाताला पुरुषांनी व डाव्या हाताला स्त्रियांनी बांधावा. धाग्यावर चौदा गाठी म्हणजे चौदा लोकांचे प्रतीक मानले जाते. चौदा वर्षे हे व्रत सातत्याने केल्यास विशेष फळ मिळते असे मानले जाते. विशेष म्हणजे या दिवशी अनेक ठिकाणी गणेश विसर्जनासोबतच अनंत व्रतही मोठ्या भक्तिभावाने केले जाते. व्रतामध्ये उत्तम व्रत अंत नाम विख्यात, बांधावा रक्तपट्ट सूत्र हाती, श्रीमद नंत प्रसादे. श्री गणेश विसर्जनाच्या दिवशी अनंताच्या धाग्याचे पूजन करून परिधान केल्यास गतवैभव, सुख, आनंद, समाधान प्राप्त होऊन मानवी मनातील अहंकाराचा त्याग होतो. मागील वर्षी अनंताचा धागा असेल त्यांनी तिजोरीतून आधीच काढून ठेवावा व त्रेचाळीसव्या अध्यायात विसर्जन मंत्र म्हटल्यानुसार त्या धाग्याचे दुसऱ्या दिवशी विसर्जन करावे.